मागितला. 32 दिवस प्रशासनाचा कोणताही अधिकारी, कोणताही अधिकारी आम्हाला आला नाही का कोणची कोणची एखादी मागणी तुमची मान्य केली म्हणून असं आम्हाला सांगितलं नाही. आमचा लॉंग मार्च ज्या दिवशी निघणार होता त्या दिवशी कलेक्टर साहेबांना बोलवलं की या आणि आपण चर्चा करू. आम्ही म्हणलं, तू ही चर्चा तूच करीत बस आता. आता ज्या दिवशी आमची तारीख ठरलेली होती, आम्ही 32 दिवस बोंबललो, त्या दिवशी तुम्हाला कळालं नाही. आम्ही महिला मंडळानं पोरायनं म्हणले, ताई खर्च भरपूर लागणार आहे. म्हणलं, भाऊ आता जर शांत बसलो तर आपल्या घरात घुसून घुसून आपल्या लहान लहान लेकराला बायाला मारायला हे मादरचोद पोलीसवाले कमी करणार नाहीत. म्हणलं आम्ही कोणत्याही फक्त परभणीचा आमदार आमच्या आंदोलनाला भेट द्यायला आला नव्हता. ते आमची फक्त एवढीच इच्छा होती, ते आमचा प्रतिनिधी होता, त्यानं आम्हाला 2-3 दिवसात येऊन भेट द्यायची होती. कोणाला मारलंय, कोणावर केसेस झाल्यात हे आमदारानं विचारायचं होतं, पण आमदार आलेला नव्हता. मग ते 21व्या दिवशी आम्हाला विचारायला आला आणि 21व्या दिवशी म्हणला की मी तुमचा हे जे मोठा मंडप टाकलेला आहे का, तर मी 10-20 हजार तुम्हाला हे मंडपाचे द्यायला देतो. त्याला म्हणलं, तू 1 रुपया देऊ नको, तू खाली उतर, आम्हाला 1 रुपया नाही पाहिजे, आम्हाला फक्त तू सहानुभूती, कारण की तू आमचा प्रतिनिधी आहेस, आमच्या मतावर निवडून आलेला आहेस, तूच 5 वर्ष फुकट खा आमच्या मतावर, आम्हाला गरज नाही तुझी देण्याची. आम्ही महिलांना विचार केला आणि एका 3 दिवसात बघा, 3 दिवसात आम्ही ह्या लेकराच्या हातात आमच्या 5 लाख रुपये दिले. आम्ही 5 लाख रुपये दिले, 2 लाख रुपये मंडपावाल्याचे दिले आणि 3 लाख रुपये गाड्यावाल्याला आम्ही ॲडव्हान्स दिली. म्हणून मी कळकळीची विनंती करते माय मावल्याला, माझ्या बंधुभावाला की तुमच्याकडे जे काय असेल याच्यात कोण्या आमदार खासदाराचा 1 रुपया नाही. तुम्ही आहे ना, तुमच्याकडून जे काही होईल, 10 रुपये, 5 रुपये, 100 रुपये, 500 रुपये, जे काय होईल ते ह्या दानपेटीत टाका. आमच्याकडं 10 गाड्या आहेत, 10 गाड्या, 4 फोर व्हीलर आहेत आणि सहा गाड्या छोट्या गाड्या आहेत, ते मोठ्या गाड्या 6 आहेत, म्हणून त्याला 15,000चं डिझेल लागतंय. ह्या समाजालाच आम्ही, आमच्या या समाजाला, माझ्या मायमात्याला मागूनच आम्ही हे कार्य पुढे नेणार आहे. इथे बाबासाहेबाचा रथ आपल्याला पुढे न्यायचा आहे, मागं वळायचा नाही, म्हणून आम्हाला सहकार्य करा. एवढं बोलते. जय भीम, जय भारत.